पुन्हा सुपवाडीचे सरपंच, टोपरेवाडीचे सरपंच आणि या परिसरातील इतर नागरिक, गावाचे सर्व ज्येष्ठ वडीलधारी मंडळी, आमच्या सर्व ग्रामपंचायतीचे सदस्य, आमच्या महिला माता भगिनी आणि उपस्थित तरुण कार्यकर्ते बंधू भगिनी, आज धनगावकरांच्या साक्षीने जवळजवळ 5 कोटी आणि गेल्या 5 वर्षातल्या असणाऱ्या जवळजवळ 8.5-9 कोटीच्या विविध विकास कामांचं उद्घाटन किंबहुना आजच्या झालेल्या कामाचं भूमिपूजन हे आपल्या सर्वांच्या समोर होत आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण मोठ्या संख्येने इथं उपस्थित आहोत. धनगाव गावामध्ये आल्यानंतर साहेबांनी आणि आपण सर्वांनी जी प्रथा पाडलेली आहे सुरुवातीपासून, म्हणजे धनगाव गावातल्या जागृत देवस्थान आपल्या हनुमानाच्या मंदिरामध्ये येऊन इथं श्रद्धेने नतमस्तक होऊन खरं या गावातील विविध विकास कामांचं उद्घाटन आणि भूमिपूजन आपण करत असतो. आज धनगावकर गेल्या अनेक दिवसांपासून सातत्याने मला सांगत होते की गावात जी कामं आपण घेतोय ती गावातल्या लोकांच्या साक्षीने त्याचा आपण एक कार्यक्रमाच्या रूपाने आपण त्याची सुरुवात करूया. गेल्या काही दिवसात लग्नाच्या तिथी असतील, आपल्या palus आणि kadegaon तालुक्यातील विविध गावांमध्ये पूर्वीपासून कार्यरत असणाऱ्या आपल्या कार्यकर्त्यांच्या कुटुंबात काही दुःखद घटना घडल्यामुळे खरं मला गेल्या काही महिन्याभरात वेळ देता आला नाही. आता लग्नाच्या तिथी जरा कमी झाल्यात असं वाटायला लागलंय, परंतु परत मग मध्येच कुणाची तरी पत्रिका येते आणि यातनं आज खरं हा वेळ मिळाला. सतपाल काका आणि सरपंच आधीच्या सर्व वक्त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि धनगाव गावावर स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब, आदरणीय मोहनराव कदम दादा आणि आम्हा कदम कुटुंबातल्या सदस्यांचं किती जीवापाड प्रेम आहे की प्रत्यक्षपणे कृतीतनं साहेबांनी ज्या ज्या वेळेस या गावातला विकास काम असेल, विकास निधी असेल, हे प्रत्यक्षपणे साहेबांनी ते करून दाखवलं. कृष्णा नदीकाठ असणाऱ्या आपल्या गावांवर आणि धनगाव गावावर 2004-5 असेल, 19च्या कालावधीत असेल, पुराचं संकट उभं राहिलं आणि या संकटाच्या वेळेस कदम कुटुंब धावून येऊन या गावाला लागेल ती मदत करण्याचं काम आम्ही कदम कुटुंबातल्या सदस्यांनी केलं. 19च्या पुरामध्ये यांनी काय काम उभं केलं हे मी काय सांगायची आवश्यकता नाही. धनगाव गावाने सुरुवातीपासून त्याची जाण ठेवलेली आहे आणि साहेबांच्या पासून ते माझ्यापर्यंत आपण धनगावातल्या लोकांनी आम्हा सगळ्यांना आशीर्वाद देण्याचं आणि आमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहण्याचं काम अत्यंत चांगल्या पद्धतीने केलं.
आदरणीय महेंद्र अप्पांनी सुद्धा त्यांचं मनोगत मांडत असताना पोटतिडकीने काही त्यांच्या भावना व्यक्त केल्या. खरंच आहे की ज्या तुलनेत काम, वेळ, कामाचा निधी, इतर व्यक्तिगत कामं असतील, कुणाची शैक्षणिक गरज असेल, कुणाची आरोग्याची गरज असेल, कुठेही कुठल्या शासन दरबारी या गावातलं किंवा कुठल्या व्यक्तीचं काम थटलेलं असेल, ज्या पद्धतीने कधी मी किंवा कधी महेंद्र अप्पा किंवा गावातले कार्यकर्ते सुद्धा धडपड करतात, त्या पद्धतीने खरं विधानसभेच्या निवडणुकीत काय त्याची पोचपावती मिळाली की नाही मला त्याची माहिती नाही. याचं आत्मपरीक्षण एक विधानसभेचा उमेदवार आमदार म्हणून आम्ही तर करतोयच, पण गावात सुद्धा गावात काही कार्यकर्त्यांनी करण्याची आवश्यकता असं मलाही कुठेतरी वाटू लागलं. खरं पाहिलं तर असं म्हणलं जातं की दुःखात किंवा संकटाच्या काळामध्ये जी माणसं उभी राहतात त्याची विसर लोकांना पडत नाही, परंतु या गावामध्ये लागेल ती मदत करण्याचं काम हे प्रत्येक प्रसंगामध्ये आम्ही कदम कुटुंबाच्या सदस्यांनी ह्या ना त्या मार्गातनं करण्याचा प्रयत्न केला. आपण सांगितलं पुराच्या नंतर जो काही विकास निधी धरायचा होता तो आम्ही जातीने आम्ही तो विकास निधी धरला. व्यक्तिगत सुद्धा कोणाची काय काम असतील, एकाही कार्यकर्त्याचा कधी फोन आला की bharati हॉस्पिटलला कधी पेशंट ऍडमिट आहे किंवा कुणाला शैक्षणिक गरज आहे, कधीही धनगावचा माणूस हा आमच्या कदम कुटुंबाकडनं रिकाम्या हाताने परत गेला नाही. थोडं या ठिकाणी बारीक लक्ष ठेवून ह्या गावावर या ठिकाणी एक सातत्याने प्रेम करण्याचं काम आम्ही केलं. गावातली कधीही माणसं आम्हाला भेटायला इथं या ठिकाणी मंदिरापासून ते या ठिकाणी मंदिराचं सभामंडप असेल, मागे असणारं आपलं सत्संगचं सभामंडप असेल, जेव्हा जेव्हा गावातली माणसं आली तेव्हा सरळ हाताने लागेल ती मदत करण्याचं काम आपल्या गावातल्या लोकांना साक्षी ठेवून या ठिकाणी गावातल्या कार्यकर्त्यांच्या सोबत आम्ही केले. आज मला सांगायचं की मागाशी कुणीतरी उल्लेख केला की काय नेमकं घडल्याचं आम्ही आत्मपरीक्षण करतोय, शोध घेतोय. कुणी सांगितलं लाडक्या बहिणीमुळं या ठिकाणी काय गोष्टी घडल्या, पण कदाचित मला माहित नाही तुमच्यापैकी काल किती लोकांनी वर्तमानपत्र वाचली, किती लोकांनी वृत्तवाहिन्या टीव्हीवरच्या बातम्या पाहिल्या, पण आत्ताच महाराष्ट्रातल्या आणि sangli जिल्ह्यातल्या सुद्धा 5 लाख या ठिकाणी लाडक्या बहिणींची यादी आता कमी केलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी कॅन्सल करण्याचे निकष काय अजून कुठल्या बहिणीला आमच्या सांगितलं नाही, परंतु कुठेतरी निवडणुकीसाठी 3-4 महिन्याचा एकदम हप्ता देऊन निवडणूक संपल्यानंतर आता पुन्हा या ठिकाणी हळूहळू ही यादी आता 5 लाख असेल, येणाऱ्या काळात मी तुम्हाला निश्चितपणे सांगतो दुर्दैवाने ही यादी 5 ची 10 लाख सुद्धा झालेली आपल्याला दिसेल. आणि यातनं अनेक आमच्या भगिनींना जाणवेल की आम्हाला हे मोठ्या प्रमाणात फसवलं गेलं. आता ही वेळ निघून गेली, कारण आता पुढचे 5 वर्ष सत्ताधारी पक्षाला किती लोकांचे प्रश्न जाणवतील, किती लोकांच्या प्रश्नाबाबतीत ह्या ठिकाणी ते जातीने दखल घेतील. आज जो पैसा निवडणुकीच्या काळामध्ये सत्ताधारी पक्षाने खर्च केलाय तो पैसा वसूल करण्याच्या दृष्टीने पुढचं 4 वर्ष हे सरकार काम करेल का अशा आमच्यासारख्या सुद्धा आता लोकप्रतिनिधींना काळजी वाटायला लागली. उदाहरण द्यायचं म्हणलं तर आम्हाला कुणी सांगितलं निवडणुकीच्या आधी प्रचंड मोठे शहरातले असे वेगवेगळे रिंग रोडचे टेंडर काढले, अजून टेंडरची वर्क ऑर्डर नाही, परंतु त्याच्या माध्यमातून काही गैरप्रकार घडून या ठिकाणी निवडणुकीच्या काळात ते पैसे वापरले आणि पुन्हा आता ते टेंडर सुद्धा कॅन्सल झालेत, अशा आम्हाला बातम्या आता या ठिकाणी ऐकायला मिळतात. ते विधानसभेत आम्ही हे सगळे विषय घेणार आहे. आज आपण या ठिकाणी बघतोय की ग्रामीण भागातले शेतकऱ्यांचे विषय, समाजामध्ये जे बीडमध्ये घडलं, जे परभणीत घडलं आणि ज्या बीड आणि परभणीतले जे प्रकार आहेत ते खरोखर महाराष्ट्राला गालबोट लावणार. एका तरुण तडफदार सरपंचाची ज्या पद्धतीने हत्या झाली त्यातून आपल्या लक्षात आलं पाहिजे की महाराष्ट्राची कायदा व्यवस्था सुद्धा कुठल्या दिशेने चालली. परवा विट्यामध्ये ड्रग्सचा मोठा साठा सापडला, आणखी काही घटना sangli जिल्ह्यात सुद्धा घडायला लागलेल्या आहेत. सातत्याने एक आमदार म्हणून आम्ही या ठिकाणी जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात आम्ही हे प्रश्न मांडण्याचं काम करतोय. परंतु आता निवडणूक झाली, निवडणूक होऊन केवळ 4 महिने झाले, पुढच्या 4.5 वर्षामध्ये आपल्या लोकांना विचारपूस करायची नाही, लोकांची दखल घ्यायची नाही. पण ज्या पद्धतीने हे सरकार वागतंय त्याची कुठं ना कुठे झळ या ठिकाणी महाराष्ट्राच्या जनतेला पोहोचणार आहे. पण मी तुम्हाला नक्कीपणे सांगतो, सरकार किती का चुकीचं वागलं तरी palus kadegaonचा विकास जोपर्यंत vishwajeet kadam आमदार आहे तोपर्यंत कधी कमी पडणार नाही. आणि मी आणि महेंद्र आप्पा या धनगावच्या लोकांच्या प्रश्नासाठी, palus kadegaonच्या जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही या ठिकाणी निश्चितपणे ज्या पद्धतीने काम करतोय त्याच्यात अधिक जोमाने या ठिकाणी आपले प्रश्न सोडवण्यासाठी काम करू. आज मला सांगायचंय की इथे धनगाव गावाला झुकतं माप देण्याचं काम आम्ही सतपाल काकांच्या माध्यमातून करण्याचा एक प्रयत्न केला. मार्केट कमिटीचं पद म्हणजे काय तसं सोपं नाही, इच्छुक बरीच असतात, परंतु जाणीवपूर्वक आम्ही ठरवलं की बाबा आता सुरुवात आपण या पदाची, ज्या लहान गावांना कुठं जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्ही कधी न्याय देऊ शकत नाही, तर आज सहकारी संस्थांच्या माध्यमातून किमान तरी ह्या पदांचा न्याय देऊ आणि त्यातून त्या गावाला आणि त्या परिसराला तिथल्या कार्यकर्त्यांना न्याय मिळेल अशी आमची भावना होती. मला खात्री आहे की येणाऱ्या काळात हे जी काय आम्ही आज विकास कामं घेतली आहेत, जवळजवळ या 5 वर्षात 9 कोटीची विकास कामं झालेली आहेत आणि हे येणारा रस्ता तो तर चांगला होईलच, परंतु याचा वापर शेतकऱ्यांना, परिसरातल्या लोकांना चांगल्या पद्धतीने होईल. येणाऱ्या काळात जे काही इतर किरकोळ प्रश्न आहेत हे मांडण्याचं काम गावातले सरपंच, गावातले नेते, कार्यकर्ते सातत्याने आमची भेट घेत असतात. कुणी असं समजू नये की आज आमच्यातलं कदाचित एक काम राहिलं असेल, ते चुकून राहिलं असेल, निधी अभावी राहिला असेल, पण येणाऱ्या काळात सुद्धा ते काम पूर्ण करण्याची जबाबदारी गावातले नेते, कार्यकर्ते आणि आम्ही घेत आहोत. ही सगळी मंडळी कधी कुंडला जाऊन आपण भेटतात, कधी मला भेटतात, कधी जे के बापूंना भेटतात, कोण ना कोण त्यांचे प्रश्न मांडत असतात आणि ह्या नेता मार्गातले ही सगळी मंडळी कार्यकर्ते ही प्रश्न आमच्याकडून सोडवत असतात. म्हणून येणाऱ्या काळात सुद्धा की जे काय गावातले किरकोळ प्रश्न राहिले असतील ते सुद्धा योग्य पद्धतीने या ठिकाणी सोडवले जातील, हा विश्वास आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने देतो. पुन्हा एकदा हनुमानाच्या चरणी नतमस्तक होऊन या गावात जे कदम कुटुंबाचं प्रेम आहे, तुम्ही लोकांनी सुद्धा, विशेषतः तरुण पिढीने सुद्धा येणाऱ्या काळात जी इलेक्शनची धुरा सांभाळली, जे काय राबले, ज्यांनी चांगल्या पद्धतीने काम केलं आणि पुन्हा महाराष्ट्राच्या विधानसभेवर तुम्ही सगळ्यांनी मला तुमच्या सेवा करण्याची संधी दिली. sangli जिल्ह्यातले, महाराष्ट्रातले गोरगरिबांचे, शेतकऱ्यांचे, तरुण पिढीचे प्रश्न उठवण्याचा जे काय मला तुम्ही आवाज उठवण्याची संधी दिलेली आहे त्याच्यात निश्चितपणे मी चीज करेल. आणि आपण सगळेजण या ठिकाणी जमलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आज आभार मानून मी माझं मनोगत इथंच थांबवतो. जय हिंद, जय maharashtra.